तर इथे ना रुद्रांशला रात्रभर भरपूर ताप होता आणि आत्ता पण आहे, सकाळचे 7:30-8 झालेत. तर रात्री पण मी 12:30-1पर्यंत अशा पट्ट्या ठेवत होते. तर तिथून पुढं उतरला जरा ताप, पण सकाळी परत 6-6:30ला जास्त ताप आला. मग आता परत ते पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. औषधांचा काही फरक नाही पडला. पण म्हटले मी यांना की आता जायचे घेऊन त्याला फाट्यावरती डॉक्टरांकडे परत. तर रात्री काय डॉक्टर नव्हते, तर मेडिकलमधल्याच औषधांनी काही फरक नाही पडला एवढा, कारण डॉक्टरांनी चेक वगैरे नाही केला, अशीच औषध घेतली. गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे तुमचं आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेत सकाळचे 10. आमचा फक्त नाश्ता झाला आहे आणि बाकी काहीच आवरलं नाही, कारण रुद्रांशची तब्येत ठीकच नाही आहे. रात्रभर त्याला जास्त ताप होता. काल नाही का म्हटलं यांनी हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टर नव्हते. तर फक्त मेडिकलमधून औषध घेऊन आले. आणि तसं पण मी घरी त्याला तापाचं औषध दिलंच होतं, तर तरी पण डॉक्टरनी चेक नाही केलं ना, मग फक्त औषध अशीच मेडिकलवाल्यांना सांगितली. तर मग हे औषध घेऊन आले. तर रात्रभर त्याला सारखा ताप यायचा जायचा, तर मी ना ते पाण्याच्या पट्ट्या ठेवत होते. तर ना थोडासा 12-12:30च्या नंतर त्याला तापाला जरा फरक पडला, तर पुन्हा ना 6 वाजता परत ताप आला. तर त्यातून सईचं पण असं थांबा, इथं सई आंघोळ्या वगैरे झाल्यात आमच्या आता सकाळी ना. आणि तो म्हणतो सारखे पाय दुखतात पाय दुखतात. तर मग म्हटलं बघू आता इथं फाट्यावरतीच डॉक्टरकडे न्यायचं चाललंय. तर हे येणार आहेत आता. मग म्हटलं घेऊन जा त्याला हॉस्पिटलमध्ये, कारण त्याची हालत पाहतच नाही, पार डोळे बिळे पार अख्खे असे खोल गेलेत आणि म्हणतो सारखे डोळ्यांची आग होती आग होती. तर बघू आता.
आजी आजी आजी
आजी काय, आणि हिचं एक वेगळंच चालू असते काहीतरी, काय तिला पण नाही काय करत, पण ती ना तो रडत असला ना तर म्हणा दादा रडू नको रडू नको,
आजी आजी मा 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 नो
नाव झाली म्हणते ती तुम्हाला. तर चला आता रुद्रांश आवरते आणि भेटते तुम्हाला.
आजी मा आजी मा नो.
आपला रुद्रांश कसे झाले डोळे? डोळ्यांना काय होतं बाळा? आग होती ना, ताप आहेच बघा ना, पार तोंड पडलंय पोराचं, असं सुजल्यावाने झालं. आता त्याला ना आंघोळ घातली मी आणि रेडी केले. म्हटलं की हॉस्पिटलमध्ये जाऊन ये एकदा, इंजेक्शन घ्यायला लागलं तर घ्यायचा बाळा, घेशील ना? पाय दुखायचा राहिला का? कुठं दुखत होतं पाय? गुडघ्याला? आणि अजून? अगं बाई, हां ना. आणि रात्री काय नाक जाम होतं ना? तर आता बाबा आल्यावर जा आणि डॉक्टर म्हटले ना इंजेक्शन घ्या तर घ्यायचं बरं का.
तर चला पाही, रुमाल उचलायची स्टाईल बघितली का? शायनिंग बघा आमची. रुमाल घुसत तर नाही खिशात? पण पा, अगं रुमाल मोठा आहे तो, जाड आहे तो, नाही जाणार. हा बरं दादा दे रे घालून बा तुला खिशात एका साईडला फक्त. पहा असं असतं हिचं. आपला दादा आजारी आहे ना? हा मग तुझं काय मधी लुडबुड लुडबुड. दादा आता कुठं जाणार आहे? डॉक्टर कुठं? डाक डाक काय काय कुठं जाणार बघ? हां बघ, मग दादाने दिलं का रुमाल घालून? हा दादा छान आहे ना? आणि दादाला आता जवळ घे. बाय बाय करा. तर रुद्रांश रेडी झालाय. आता कुठं जायचं रुद्रूला? डॉक्टर क. हवा आहे ना लई, मग जर्किंग बिर्किंग घालून मस्तपैकी इंजेक्शन घ्यायला सांगितलं तर घ्यायचं बरं का बाळा. घाबरायचं नाही, स्ट्रॉंग आहे ना? हा बरं व्हायचं आहे ना आपल्याला? एक तर वारं पण लई सुटले बाय, हवा पण एवढी ना पार लय हवा सुटली. आजारी आहे तो. हा ताप येतोय रात्रभर. म्हटलं डॉक्टर क जावा घेऊन. मग माग बस नाही तर बा, मागच बसू दे. मग बस आणि तो पुढं उभं राहत नाही तर माग बसला असता. रडायचं नाही बरं का, डॉक्टर म्हणतील तसं करायचं बाळा. बाय. एक तर गाडी अजून आपली आली नाही सर्व्हिसिंग वरून. बाय बाय करा सईला. गेलाय आता रुद्रांश डॉक्टरकडे यांच्यासोबत. पाऊस वगैरे नाही आहे पण एकदम म्हणजे भरपूर हवा आहे, लय हवा आहे आज. आणि आली तर थोडीशी बुरबुर बुरबुर येते. तो गेला हॉस्पिटलमध्ये, म्हटलं चला थोडंसं आवराव तरी. तर ही बघा अशीच बसली मला चिटकून, सारखी म्हणती मला उचलून घे, मला उचलून घे. बर आता वाजले 11:30, 11:15 झालेत. अजून भांडी, किचन आवरायचा, नाश्ता झाला, दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. पण बा इथं तोंड बघा. बरं नाही नाही तुला नाही, तुला नाही, नाही नाही नाही. सई आमची ना एकदम गुणी बरं का हो, एकदम गुणी बाळ आहे. अजिबात येडेवाणी नाही करत, एकदम छान बरं का, हुशार आहे ना सई. हो ना. चला पाहते ती जरा झोपली ना तर झोपवते तिला आणि आवरून घेते. काल पण ना म्हणजे एवढा स्वयंपाक करायचा नव्हताच मेन म्हणजे का आदल्या दिवशी रुद्रांश म्हटलं का आई उद्या पोळा आहे तर पोळ्या कर, त्याला जास्त आवडतात म्हणून. तर त्याचा घाट टाकला मी एवढा पोळ्यांचा. तर पोराला एक तर बरं नाही, मग रात्री काय मूडच नव्हता एवढा, पण आता जे केले ते करायला तर पाहिजेलच. तर मग आवरलं, किचन वगैरे जरा थोडासा खराब झाला आहे, तर आता तो अख्खा धुवून घ्यायला लागाल मला सगळं. आता आवरते मग मग बघते रुद्रांश आला ना हॉस्पिटलमधून, मग त्याला पण औषध वगैरे देऊन त्याला जरा खिचडी भात किंवा डाळ भात वगैरे करून ठेवते, मग त्याला जरा बरं वाटेल. तर चला पाहायचं, तर चला हिला झोपवते जरासं, भेटू नंतर.
तर इथं ह्या आजी आहेत एक, तिकडं राहतात मळ्यात, पण त्या इथून आहे ना ते बघा डोक्यावर ते आहे का त्याला डालं बोलतात. मी आज पहिल्यांदा फर्स्ट टाईम पाहिले बरं का हे. तर मग मी असंच म्हटलं एक व्हिडिओ काढावं आणि तुम्हाला पण दाखवते. तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल माहीत. मग याच्या खाली ना हे डालून ठेवतात, काय बोलतात, कोंबड्या किंवा छोटी बकरं वगैरे. तर त्या शेजारच्या त्यांनी मला सांगितलं की हे म्हणून याला डालं म्हणतात. तर एवढं जड ना त्या आजींना म्हणजे ते झेपत पण नव्हतं, पण आता चालल्या असतील त्या घेऊन, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ घ्यावा. तर मग हे हॉस्पिटलमध्ये गेले होते रुद्रांशला घेऊन. तर मग तिथं त्यांनी एक छोटीशी क्लिप काढली मला दाखवायला की मला पहिलं वाटलं रडतो की काय, कारण पहिल्यांदाच आज हे स्वतः घेऊन गेले असतील रुद्रांशला हॉस्पिटलमध्ये, नाही तर अजूनपर्यंत तो माझ्याशिवाय कुठं म्हणजे कुठंच गेला नाही. आणि म्हणत होता मला की आई तू चल, आई तू चल. पण कसं आहे माहिती का, आता वातावरण पण पूर्ण असं पाऊस येतो मध्येच, हवा पण भरपूर, आणि असं वाटलं की कुठं सईला घेऊन जायचं, ती एकतर छोटीच आहे, म्हणून मग मी गेलेच नाही. त्याला म्हटलं बाळा तू जा बाबांबरोबर. पण यांना माहीत होतं की हिला <laughs> वाटेल की हा व्यवस्थित राहतो की नाही, रडतो की काय. पण हे म्हणत होते हॉस्पिटलमध्ये गेला ना तर पहा मस्तपैकी तिथे हिंडत होता. म्हणजे असं मुलांचं कसं, आता मी सकाळी त्याला जरा तापाचं एक औषध दिलं होतं, तर जरा बरं वाटलं का मग मुलं कशी खेळतात लगेच. तर गर्दी भरपूर होती, हे म्हटले 8वा का 9वा नंबर होता. आणि डॉक्टर हे गेल्याच्या नंतर डॉक्टर आले. तर मग इथं बसलाय आपला रुद्रांश.
रुद्रांश आला डॉक्टर कून. सई पा. चला चला चला, आत ये, चल बा, चल. तर आलाय रुद्रांश. शाळेतूनच म्हणणार होते मी डॉक्टर कून. तर इथं आम्ही जेवायला बसलोय सगळी. बघा. रुद्रांश आला, त्याला थोडंसं जेवायला घातलं आणि औषधं दिल्यात ना बाळा? औषधं घेतली. डॉक्टर म्हटले काय जास्त ताप असल्यामुळं हातपाय वगैरे दुखतात, तर काय इंजेक्शनची गरज नाही. नाही तर बघा आपला रुद्रांश इंजेक्शन घ्यायला तयार होता का नाही बाळा? डॉक्टरला म्हणतोय मला इंजेक्शन द्या. डॉक्टर म्हटले काय गरज नाही इंजेक्शनची. तर काय रुमाल सईचं चाललंय, रुमाल दे, रुमाल दे. तर चला आता औषधं दिलेत त्याला, थोडा ताप आहेच अजून पण. आता यांना दोघांना पण झोपवते आणि राहिलेली कामं करून घेते. मग सांगते तुम्हाला संध्याकाळी ताप कसा कमी झालाय का नाही. तर चला चला आता झोपवते. सई पण झोपवरती आली, पहा तिचं कसं चाललंय. हाय. <laughs> तर आता वाजले 6. दुपारी पोरं झोपली होती, मी पण जरा पडले होते आणि मोबाईलमध्ये पाहत होते. आता जास्त मोबाईलमध्ये पाहणं होतंच आता व्हिडिओमुळं, तर त्यामुळे ते चालूच राहतं. मग सगळं आता घरचं आवरलं आहे, घरातलं कामं वगैरे. रुद्रांशचा ताप पण आता झाला आहे कमी बऱ्यापैकी, पण म्हणतो हात वगैरे जरा दुखतोय. तर डॉक्टर म्हटले ताप जास्त असल्यामुळे हातपाय वगैरे दुखतात. तर बघू आता. तर आज संध्याकाळी चाललंय माझं, म्हटलं आज बाजारातून तर काही ह्यावेळी बाजार नव्हता भरला, मग भाज्या आणल्या नाही. तर आज मी ना मस्तपैकी बेसन आणि चपाती करणार आहे. किती वर्षांनी मी बेसन आणि चपाती केली असेल, खरंच 1-2 वर्ष झाले असेल मी जास्त कधी करतच नाही बेसन आणि चपाती, पण आम्हाला आवडती बरं का. पण आज करते मी. आणि एक मिनिट तुम्हाला दाखवायचंच विसरलं मी सकाळी ना. तर ही पहा आपली बैलजोडी कशी दिसती, छान वाटते ना. सकाळी ना मी जरा बाहेर ठेवलं होतं त्यांना, म्हटलं जरा वेळ बाहेर ठेवा, पण ती जास्तच वेळ राहिली बाहेर. तर आजचं वातावरण काहीसं असं एवढा म्हणजे एवढा वारा आहे ना, मध्ये मध्ये तर एवढी हवा, जास्तच हवा सुटते पाय, आणि एकदम ढगाळ ढगाळ वातावरण आहे, थंडी भरपूर वाजते. तर म्हणून मग मी आता मस्तपैकी ठेवलाय चहा, तर तुम्ही पण या चहा प्यायला. तर ही पहा रुद्रांश कॅप घालून ठेवलंय त्याला, म्हटलं कसं थंडी वाजती ना. तर ही आपली सईबाई, <laughs> तिचं चालूच असतं काही ना काही. तर चला आता चहा होत. तर रेडी आहे आपला चहा, या तुम्ही पण प्यायला. तसा ना मी रोज रोज नाही चहा पीत बरं का, असं जरा वातावरण असं असलं ना तर. आणि साई टाकली मी, म्हणजे साईवालं दूध घेतले. मला ना चहामध्ये साई खूप आवडते. आणि एक सांगायचं होतं तुम्हाला लोकांना की म्हणजे चांगला सपोर्ट भेटतो तुमचा, खरं thank you. मला वाटलं पण नव्हतं की म्हणजे माझ्या कल्पनेपेक्षा पण चांगले म्हणजे लोक व्हिडिओ पाहतात आणि तेच माझ्यासाठी खूप आहे. सबस्क्राईब कसं काय ना नाही कळत लवकर कसं सबस्क्राईब करायचं, आणि माझ्या लक्षात पण नाही राहत अहो ते व्हिडिओमध्ये सांगायचं की सबस्क्राईब करा, ते बटन वगैरे असतं कडेला. ते आता काय होते, आता नवीन सुरुवात आहे त्याच्यामुळे मला पण काही काही गोष्टी मी विसरून जाते. कधी कधी व्हिडिओ झाला ना, अपलोड केला का मग म्हणते अरे ह्या व्हिडिओमध्ये असं बोलायला पाहिजे होतं, तसं बोलायला पाहिजे होतं. पण जरा होती गडबड कधी कधी, पण घेतात समजून. आणि असं म्हणजे एखादा मेसेज आला ना का नाईस ब्लॉग वगैरे, ते एका ताईंनी केलता, ते करतात आता बरं का मेसेज वगैरे. नाव त्यांचं मी विसरले काय काय नो, नेक्स्ट टाईम दाखवल म्हणजे नाव सांगाल नक्की काय, कविता का काहीतरीच वाटतं त्या ताईंचं नाव. तर त्या करतात शॉर्ट व्हिडिओला पण मेसेज करतात आणि लॉंगला पण. मग असं कोणीतरी आपल्याला म्हटलं ना छान, तर मग आपल्याला पण जरा उत्साह येतो आणि जरा असं वाटतं की हां चला मग आपल्याला आपलं पण काम कोणाला तरी आवडते किंवा असं, किंवा आवडलं नाही आवडलं दोन्ही पण कमेंट केले का म्हणजे मला जरा बरं वाटतं. तर चला चहा थंड होईल, तुम्ही पण या चहा प्यायला आणि घेते चहा पिऊन. ओके, भेटू नंतर.
तर बघा मंडळी, आपलं बेसन रेडी आहे. सिम्पलच केलं, म्हणजे सिम्पल म्हणजे त्याला फक्त कोथिंबीर नाही आहे, नाहीतर मग तेलात आहे ना जिरी, लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून मस्त बनवलंय. पण ते ना आता कोथिंबीर नाही ना, त्याच्यामुळं ते असं दिसतंय. तर भात पण केलाय, इथं चपात्या पण रेडी आहेत आणि कांदा तर पाहिजेच ना. तर पहा कांदा पण मस्त कट केलाय. कांदा फक्त मलाच आवडतो, हे काही जास्त खाती नाही, पण मला लागतो कांदा असा मस्त भाज्यांवर छान लागतो ना काही काही. तर चला या तुम्ही पण जेवायला. तर आता वाजले 8:30, तर घेतो जेवून.
चिमणी इथं चाललाय औषध द्यायचा कार्यक्रम. घे औषध. सईला पण जरा सर्दी वाटती, यांना म्हटलं द्या मग तिला पण जरा. ऋतूनी घेतलं का पाणी? हा हा हा. चला तर मंडळी, आता झालंय आमचं जेवण वगैरे, सगळी जेवलात. तर बेसन केलं आज बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी, एक वर्ष तर झालं तसं बनवून, पण छान वाटलं खायला. कधीतरी असं झणझणीत कांदा वगैरे होता, छान झालं. तर आता मुलांना औषधं देतात हे. तर चला व्हिडिओचं एंड करते. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि तुम्हाला जर कोणतं तुम्हाला वाटत असेल की मी या विषयावरती व्हिडिओ करावा का असा असा एखादा व्हिडिओ बनवावा, तर ते पण सांगत जा आणि कमेंट करा. तर ठीक आहे, good night, tata, bye bye.